नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण बाजरीच्या खारोड्या बनवणार आहोत. करायला एकदम सोप्या, नवशिकेसुद्धा आरामात बनवतील. एकदम मेजरमेंटनुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि खायला ते इतक्या रुचकर आणि स्वादिष्ट झालेल्या आहेत, तर तुम्ही नक्की बनवा आणि करायला एकदम सोप्या आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही ह्या कैरीसोबत किंवा खिचडीसोबत तळून खाऊ शकता किंवा तशाही खाऊ शकता आणि इतक्या खुसखुशीत झाल्या आहे की विचारूच नका. चला तर रेसिपी बघूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे, पण मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगणार आहे. इथे मी या 2 वाटी बाजरी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून घेतली. तर उद्या आपल्याला खारोड्या करायच्या असेल तर आदल्या दिवशी सकाळीच आपल्याला ही बाजरी भिजत घालायची पाण्यामध्ये. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आणि दिवसभर मस्त भिजू द्यायची. 10-12 तास मस्त बाजरी भिजली पाहिजे. बाजरी बघा संध्याकाळपर्यंत छान भिजली गेली आहे. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. यातलं आपल्याला सर्व पाणी काढून टाकायचं आहे. तुम्हाला उद्या खारोड्या करायच्या असतील तर आज सकाळीच बाजरी भिजत घालायची आणि बघा संध्याकाळी चाळणीवर एक 10-15 मिनटं निथळू द्यायची. थोडीशी आंबट ओलीच ठेवायची आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये आपण जसं मटकी भिजत बांधून ठेवतो ना, तशी ही बाजरी आपल्याला बांधून ठेवायची, म्हणजे छान याला मोड येतात. नाही आले तरी काय हरकत नाही, पण मोड आले की एकदम आणखी खुसखुशीत आणि चविष्ट अशा खारोड्या तयार होतात. तर बघा आपण जशी मटकी मोड आणण्यासाठी ठेवतो ना, तसंच ठेवलेलं आहे मी. इथे चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. चाळणीमुळे काय होतं, छान असे मोड येतात. तर बघा मी तुम्हाला दाखवते, आपल्या बाजरीला मस्त असे मोड आलेले आहेत. मोड आल्यामुळे काय होतं, बाजरी हलकी होती, पचायला पण हलकी होती आणि चविष्ट पण होतात. मी तुम्हाला जवळून दाखवते, मस्त असे मोड आलेत आपल्या बाजरीला. हे बघा मस्त असे मोड आलेत. तर आपण आता या बाजरीच्या खारोड्या करणार आहोत. आता इथे मी बाजरी काढून घेतली सर्व. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी बाजरी घालून आपल्याला चालू बंद चालू बंद करत असं रवेदार दळायचं आहे. खूप बारीक पण करायचं नाही आहे. आणि इथे ही आपली चाळणी आहे ना, ह्या चाळणीवर गाळून घ्यायचे. ह्या चाळणीने चाळलं की एकसारखी कणी खाली पडते आणि जी जाड राहिलेलं असेल ना बाजरी, ती पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायची आणि पुन्हा दुसऱ्या बाजरीसोबत चालू बंद करत करत दळून घ्यायची, म्हणजे एकसारखी कणी आपली तयार होते. जास्त बारीक नाही आणि जाडही नाही. यात बघा बाजरीचे दाणे राहिलेले आहेत. आता ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून दळून घ्यायचे. आणि बघा असं आपल्याला भरडा पाहिजे आहे खारोड्या बनवण्यासाठी. तर सर्व मी मिक्सरवर दळून घेतले आणि चाळणीने गाळून घेतले, म्हणजे एकसारखा भरडा तयार झाला आहे. त्यासाठी वाटण करूया. इथे 10-12 हिरवी मिरची, 2 गड्डी लसूण आणि 1 टेबलस्पून जिरे मस्त वाटून घेतले. आता ज्या वाटीने आपण बाजरी मोजून घेतली ना, त्याच वाटीने 6 वाटी पाणी घालायचे आपल्याला. एकदम परफेक्ट प्रमाण आहे.
पातेल्यात आपल्याला फोडणी वगैरे द्यायची नाही, तेल अजिबात टाकणार नाही, तेलाचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळे खारोड्या वर्ष 2 वर्ष खराब होत नाही, वास पण त्याचा येत नाही. पाणी उकळले की जे आपण हिरवी मिरचीचं वाटण तयार केले ते यामध्ये घालायचे. चवीनुसार 2 चमचे मीठ घातले, तुम्ही चवीनुसार तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची कापलेली. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. आता एका हाताने जी आपण बाजरीची भरड केली ना ती एका हाताने सोडायची आणि एका हाताने चमच्याने असं फिरवायचं, म्हणजे गाठी वगैरे होणार नाहीत. गॅस मंद ठेवायचा आहे आणि सर्व पीठ असं एकसारखं चमच्याने ढवळत सर्व या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा मिक्स केल्यानंतर एक 2-3 मिनटात आपलं पीठ एवढं शिजलं जातं, घट्ट होतं आहे. जास्त पण पाणी टाकलं का शिजायला खूप वेळ लागतो, पाणी आटलं जात नाही. एक 5 मिनटानंतर मस्त असं घट्ट झालं आहे. तर त्यामध्ये 2 टेबलस्पून तीळ घालायची. तिळामुळे खारोड्या एकदम खमंग रुचकर लागतात आणि छान अशा मिक्स करून द्यायच्या. बघा छान मिक्स झालं की यावर झाकण ठेवायचं. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला या झाकून ठेवून शिजून घ्यायचे आहे. तर मग आधीमध्ये थोडंसं झाकण काढून हलवून द्यायचे आहेत. आणि शक्यतो घेताना जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, म्हणजे बुडाला लागणार नाही पीठ. पातळ बुडाचं जर घेतलं तर शिजवताना बुडाला लागू शकतं. तर बघा मस्त असं मिश्रण आपलं घट्ट झालं आहे. आता गरम आहे, आता हे आपल्याला थोडं गार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला खारोडा टाकायला जमेल. तर मस्त गॅस बंद करून द्यायचा. एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेतलं आहे. तर बघा मिश्रण छान शिजलं गेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि मग याच्या खारोड्या टाकायच्या आहेत आपल्याला. तर बघा एका ताटात मी काढून घेतलं होतं गार होण्यासाठी. मस्त असं गार झाले, गार झाले एकदम मस्त असं घट्ट होतं, म्हणजे छान आपल्याला खारोड्या पटापट तोडता येतात. असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं, हात ओला करून घ्यायचा. हात ओला केला तरच पटापट पडतात. आणि तुम्हाला जर मिश्रण थंड झाल्यावर जास्त कोरडं वाटत असेल तर थोडं ओला पाण्याचा हात लावायचा त्याला. मस्त व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ थोडंसं हाताने आणि मग त्याच्या खारोड्या टाकायच्या. तुम्हाला लहान मोठ्या जशा आवडत असेल तशा करू शकता. एकदम मस्त अशा खारोड्या आपल्या तयार होतात. करायला अजिबात वेळ लागत नाही आणि अजिबात तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरी अजिबात चुकणार नाही. तुम्ही अशा ताटावर सुद्धा करू शकता किंवा पेपरवर सुद्धा करू शकता. तर मी ते अशा ताटांवरच केले आहे आणि नंतर उन्हात नेऊन ठेवले आहेत. तर बघा मस्त असं 1 ते 2 दिवस मस्त कडकडीत वाळून घेतले आहे. कुठलाही वाळवणीचा पदार्थ मस्त वाळून घ्यायचा, म्हणजे वर्ष 2 वर्ष खराब होत नाही. बघा मस्त असा सुरेख कलर आलेला आहे आणि मस्त आपल्या खारोड्या तयार झाल्यात. तर बघा मी तुम्हाला तळून दाखवते, तुम्ही तशाही खाऊ शकता, पण तळून ते एकदम मस्त अशा भन्नाट लागतात.
तर बघा, अशा तेलामध्ये टाकल्यानंतर मस्त कलर पण छान बदलला आहे आणि तळल्यानंतर सगळ्या हलक्या झालेल्या आहेत. तर त्या तेलामध्ये सर्व वरती आल्यात, म्हणजे एकदम अशा हलक्या झालेल्या आहेत आपल्या खारोड्या. तर बघू शकता, मस्त असा कलर झाला आहे आणि चवीला पण तेवढा भन्नाट झालेल्या आहेत. तर चला बघा, मस्त अशा आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही जमेल आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. उन्हाळ्यामध्ये खिचडीसोबत किंवा तुम्ही अशाही खाऊ शकता. बघू शकता, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.